आपण पाहू शकतोय आत्ताची ताजी दृश्य. वंदे भारत एक्सप्रेसचं लोकार्पण करण्यात येत आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील आहेत आणि काही कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्याचसोबत पोलीस प्रशासन आणि प्रवासी देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय, कारण नागपूर ते पुणे अवघ्या 12 तासात कापता येणार आहेत. आपण पाहू शकतो ही आत्ताची ताजी दृश्य आहेत. वंदे भारत एक्सप्रेसचं लोकार्पण करण्यात येत आहे. सध्या नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील दाखल झालेत आणि वंदे भारतला हिरवा झेंडा दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे, कारण नागपूर ते पुणे इतकं मोठं अंतर केवळ 12 तासात कापता येईल. या एक्सप्रेसमुळे पश्चिम महाराष्ट्राला केवळ 12 तासात गाठता येणार आहे. त्यामुळे नागपूरकरांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आपण पाहू शकतो. या मार्गावर प्रवाशांची संख्या देखील जास्त असते, त्यामुळे वंदे भारत एक्सप्रेस ही अतिशय सोयीस्कर मानली जाते. कमी वेळात जास्त अंतर कापण्यासाठी ही एक्सप्रेस महत्त्वाची मानली जाते. वंदे भारत एक्सप्रेस म्हणजे कमी वेळात जास्त अंतर कापणारी अशी तिची ओळख आहे. त्याचसोबत लक्झरी एक्सपिरियन्ससाठी देखील ही ओळखली जाते. सध्या आपण वंदे भारत एक्सप्रेस मधील देखील काही दृश्य पाहू शकतोय. पोलीस प्रशासनाकडून तपासणी करण्यात येते. त्याचसोबत एका ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील आहेत, त्यासोबत काही कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. तर प्रवाशांमध्ये आणि नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अवघ्या 12 तासात हे अंतर कापता येणार आहे. या वंदे भारत एक्सप्रेसमुळेच विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अंतर आणखी कमी होणार आहे. आपण पाहू शकतो ही वंदे भारत मधील काही दृश्य आहेत. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहू शकतोय. यातील काही विद्यार्थी पहिल्यांदाच वंदे भारत मधून प्रवास करतायत, त्यामुळे त्यांच्याकडे पण देखील उत्साहाचं वातावरण आहे. वंदे भारतचा हा प्रवास अनुभवण्यासाठी नागपूरकरांमध्ये आपण उत्सुकता पाहू शकतो. हसरे चेहरे आणि उत्सुकता सध्या या ठिकाणी आपण या दृश्यांमधून पाहू शकतो. प्रवाशांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे.
कारण नागपूर ते पुणे या टप्प्यात प्रवासी संख्या देखील जास्त आहे आणि त्यामुळे vande bharat अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण केवळ 12 तासात हे अंतर कापता येणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.